मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज व्हिडिओ यासाठी बनवतोय, उद्या आपला रूट सुरू होतोय अहिल्यानगर, बीड, बीडमधलं कोणतं येतं माहिती आहे का? पाटोदा, केज, आंबेजोगाई आणि परळी, परळीवरनं नांदेड आणि नांदेडवरनं तेलंगणाचा काही भाग आहे आणि रिटर्न 3-4 दिवसाचा रूट राहील. लवकरच आपण पोहोचणार आहेत सगळ्यांपर्यंत. भरपूर कॉलिंग झालेलं आहे मला पावसाळ्यामध्ये. 4 महिन्यात एकही दिवस असा नाही ज्या दिवशी मला कॉल नाही झाले. भयानक लोकांनी फोन केले. पण माझं असं मत आहे, मी पुन्हा सांगतो, जे नवीन व्ह्युअर्स असतील, या जगात पाणी कोणाला कळालेलं नाही, पाणी शोधलं जाऊ शकतं, ते तुम्ही शोधू शकता. त्याचे सगळे व्हिडिओ ऑलरेडी आपण चॅनलवर दोनदा दोनदा टाकलेले आहेत. पाणी कसं शोधायचं, पाणी भूगर्भात कसं असतं, त्याच्या लाईन कशा असतात, मोकळ्या लाईन कशा असतात आणि सगळं करत असताना सगळ्या गोष्टी एक एक बारकावा त्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मला असं वाटतं बरेचसे मित्रमंडळ आहेत ते प्रयोग करतायत, हजारो लोक याच्यात प्रयोग करायला लागले, स्वतःचे प्रयोग स्वतः करायला लागले, भूगर्भातलं पाणी शोधायला लागले. आणि माझं पुन्हा इच्छा आहे की बाबा सगळ्यांनी आपापलं पाणी आपापल्या पद्धतीने शोधावं. याला बोलवा त्याला बोलवा, त्याच्यापेक्षा स्वतःचं पाणी स्वतः कधी बी शोधलेलं चांगलं असतं. पण ते जवळजवळ 3-3 4-4 वर्षाचं वेटिंग, माझे जे फार जुने सबस्क्रायबर आहेत ते म्हणतात, सर तुमच्याकडूनच आम्हाला शोधून घ्यायचं आहे पाणी. चला, माझा इलाज नाही आहे, कारण माझे गुडघे दुखत आहेत, मला लई त्रास झाला आहे. मी जवळजवळ हजारो पॉईंट गेले, मी 12,500 प्लस पॉईंट आपले 3.5 वर्षामध्ये कंप्लीट झालेत. सगळ्यांना माहिती आहे, जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत 3-3 4-4 वर्षाचे, एक ना एक दिवस माझ्याशी अपडेट राहिले आणि त्यांना सगळ्या गोष्टी माहीत झाल्या. पण फार कष्ट आहे याच्यात, फार धावपळ आहे, 700-600 किलोमीटर प्रवास, त्यात पॉईंट, रात्र अपरात्र, आपलं काही विचार करीत नाही आपण. चला, मला असं वाटलं माझ्या अंतकरणाला भरपूर सेवा देण्याचा प्रयत्न केला, अजून जेवढी होईल तेवढी करू. पण मला असं वाटतं, मला जे अनुभव आले मी ते व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहे उद्यापासून बी, इथून पाठीमागं मांडलेले आहेत. तुमचं पाणी तुमच्या शेतामध्ये तुम्ही कसं शोधायचं त्याचे पार एक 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 बारकावा त्यामध्ये सांगितलेला आहे. मला असं वाटतं तुम्ही तो सगळ्यांनी प्रयोग करावा आणि तुम्ही त्याच्यामध्ये 100% सक्सेस व्हाल, हा मला अंदाज आहे. कारण असं कधी होत नाही की बाबा हा प्रयोग केला आणि कोणाचा फेल गेला आहे. बऱ्यापैकी एखादा नवीन असेल तर अडचण येऊ शकते, नाही तर बाकी कोणाचा पॉईंट फेल जात नाही, विहीर तर नाहीच नाही, बोरही नाही. सगळ्या गोष्टी एकदम बारकाव्याने सांगितलेल्या आहेत. मला वाटतं तो प्रयोग नक्की तुम्हाला पहिला एकदा तुमच्या जे लाईव्ह बोर येतं, लाईव्ह विहीर त्याच्यावर चेक करा. ज्या लाईन पाणी विहिरीत येते त्या त्या लाईनवर उभे राहून चेक करा, काय प्रतिक्रिया करते तार, आणि त्या हिशोबानेच आपलं काम करा. चला मित्रांनो, ज्यादा काही तुमचा वेळ घेणार नाही. आता सध्या आलोय पेरूच्या बागेमध्ये, आपली पेरूची झाडं लावली आहेत आणि आपण आंतरपीक घेतलं. मला सकाळी एक कॉल झाला, दादा तुम्ही एकरी 5 लाख म्हणताय, 5 लाख जरी नाही झाले तरी काहीतरी पैसे होतील का नाही? मला असं वाटतं काहीच करायचं नाही का शेतामध्ये, ज्याचं एकरभर क्षेत्र आहे त्याला मजुरीच करावं लागते, मोलमजुरी. माझं हेच मत आहे की बाबा तुम्ही वेगवेगळे काहीतरी प्रयोग करा, प्रयोगांती तुम्हाला यश मिळेल, नक्की मिळेल. तर चला तुम्हाला पेरू दाखवण्याचा प्रयत्न करतो. उद्याचा रूट पुन्हा लक्षात ठेवा, अहिल्यानगर, बीडमध्ये पाटोदा, केज, आंबेजोगाई, परळी आणि बीडचा काही भाग आहे आणि डायरेक्ट नांदेड आहे, परभणी करून नांदेड. चला मित्रांनो, तुम्हाला पेरू दाखवतो. आता आपला पेरू झाला 3 महिन्याचा.
फार अर्ध्या फुटाचा पेरू होता मित्रांनो. आणि बघा, सुंदर अशी बाग झालेली पेरूची. आता इथं बघा, झेंडू खराब झाला आहे आपला, म्हणजे संपला आहे, त्याचं लाईफ is over. अजून फुलं आहेत, फुलं सुंदर आहे. ते बघा इकडं झाडं. आताशी पेरू कुठं कुठं दिसायला लागला आहे, बघितलं का? हे बघा, पेरू सगळा सुंदर आहे. एक एक बारीक बारीक झाडे बघा. आता थोडं झूम करतो. हे बघा, झूम केल्यानंतर झाडाची प्रत कळती. लाईव्ह तर भरपूर सुंदर आहे. बघा इकडे शेवटपर्यंत झाड, एकासमोर एक पेरूचे झाड आहेत, दिसत आहेत का? जबरदस्त असा पेरू. हे हे बघा, हे पेरू तोडा नाही, केवढा पेरू झाला तुम्हाला दाखवतो का मित्रांनो. बघा, हे बघा. आणि अशा प्रकारे हे झाडं झालेली आहेत पेरूचे सुंदर. हे बघा, फुटवे भरपूर आले आहेत पेरूला. कांदा आहे बघा, किती सुंदर कांदा आहे. आता खुरपणी झाली होती, पण पुन्हा खुरपणी करावं लागणार आहे. हे बघा, सगळा कांदा आहे याच्यामध्ये टोटल. आता हे आंतरपीक 3 in 1 आहे, त्याच्यामुळे याचे पैसे होणार म्हणजे होणार, त्यात काही शंका नाही आहे. किती होतील काय होतील तो भाग वेगळा राहिला. पण मला झेंडूचे 50-60 हजार रुपये झाले आहेत आणि अजूनही पैसे झेंडूचे 4-5 हजार होतील, कारण अजून एक तोडा येईल आता 2-3 दिवसांनी. खाली पण भरपूर झेंडू आहे, झाडं एवढेच नाही आहेत, भरपूर झाडं आहेत, खाली पण आहे दोन खोंड्या छोट्या छोट्या, सगळं एकरभर आहे. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. उद्याचा रूट मला लक्षात ठेवा आणि स्वतःचे प्रयोग स्वतः नक्की करा. थोडं कष्ट केल्याने तुम्हाला फळ मिळणार आहे. फार कोणाच्या भरोश्यावर किंवा फार कोणाच्या याच्यावर बसू नका. तुमचे प्रयोग तुम्ही करा, कारण मला वेळ मिळत नाही, माझी धावपळ असते, मी बी आजारी असतो. काळाची गरज आहे स्वतः आत्मविश्वास वाढवणे, वेगवेगळे प्रयोग करणे आणि त्यातून आपलं यश मिळवणे. बरोबर आहे की नाही मित्रांनो? याच्यात फार कोणाला वेळ असेल किंवा असं असेल असं नाही आहे. भरपूर कष्ट सगळ्यांना करावं लागते, भरपूर धावपळ असते आणि त्याच्यातून मी वेळात वेळ काढून तुमच्यापर्यंत पोहोचतोय. मला असं वाटलं चला सेवा करण्याचा एक मौका भेटेल आणि तो भेटला, ईश्वराने मला दिला. जबरदस्त धावपळ केली, ते तुमच्या फक्त तुमच्या प्रेमामुळं झालं किंवा तुमच्या सहकार्यामुळं मला धावपळ करता आली. आणि चला, आज मी तुमच्यासमोर एकदम टकाटक उभा आहे, तंदुरुस्त आहे, फक्त गुडघ्यांचा थोडा प्रॉब्लेम आहे. मला असं वाटतं तुमचे प्रयोग तुम्ही करा, पण जे जे 3-3 4-4 वर्षाची वेटिंग आहे तेवढ्यापर्यंत मला पोहोचायचं आहे, कारण त्यांचा विश्वासघात व्हायला नको किंवा त्यांना असं वाटायला नको की अरे बा आपल्या का नाही आला, म्हणून त्यांची भेट घ्यायची. मला असं वाटतं नक्की हा प्रयोग तुम्ही करावा, यश तुम्हाला मिळेल म्हणजे मिळेल, त्यात काही शंका नाही. कारण हा प्रयोग फार निरखून पारखून झालेला आहे, याच्यावर हजारो पॉईंट झालेले आहेत. क्वचित एखादा अर्ध्या पॉईंटला कमी जास्त पाणी झालेलं आहे, नाही तर फार मोठा प्रयोग, फार मोठं काही नुकसान कोणाचं झालेलं नाही. त्याच्यामुळं फार आनंद आला काम करायला बी आणि लोकांना फार समाधान मिळालं. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. भेटू उद्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.